नमस्कार, मी अश्विनी. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर कसे आहात सगळे? मस्त असाल आणि मस्तच राहा. मी पण खूप खुश आहे, मस्त आहे. तर मी वाचत आहे सध्या भगवदगीता आणि भगवदगीता वाचतानाचे काही नियम आहेत का ते आपण आज पाहणार आहोत. तर गीता वाचनाचे असे स्वतःचे तिचे काही नियम नाही आहेत, पण तो इतका पवित्र ग्रंथ आहे की आपण असे काही नियम आपण त्या बनवायचेत आपल्यासाठी. पहिलं म्हणजे आंघोळ करूनच हा ग्रंथ वाचायचा आहे. असा काही नियम नाही आहे की आंघोळ न करता वाचायची नाही आहे, पण आपण आंघोळ करूनच वाचायची तिला. आणि जरी आपण आंघोळ न करता वाचली तरी एक दोन पहिले अध्याय वाचले की आपल्यालाच असं वाटेल की ते आंघोळ करूनच वाचायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दुसरे ग्रंथ वाचताना आपल्याला कशी पाटावर पूजा वगैरे मांडावी लागते, तर ही भगवदगीता वाचताना तशी कोणतीही पूजा मांडायची नाही, डायरेक्ट आपण तिला वाचू शकतो. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही वाचू शकतो. असं काही टायमिंग नाही आहे की ह्याच टायमिंगमध्ये वाचायची आहे. आणि कुठेही बसून वाचू शकतो, खुर्चीवर, सोफ्यावर, डायनिंग टेबल असेल किंवा मग आपला स्टडी टेबल असेल, कुठेही बसून वाचू शकतो. एवढंच की डायनिंग टेबलवर आपण वाचतोय आणि इकडेच खरकट्या प्लेट पडल्यात असं व्हायला नको, किंवा मग आपण भगवदगीता वाचतोय आणि काहीतरी खात खात वाचतोय असं पण व्हायला नको. त्याचं पावित्र्य आपण राखायचं आहे. दुसरी गोष्ट, भगवदगीता प्रत्येक भाषेमध्ये उपलब्ध आहे. आपल्याला ज्या भाषेत चांगली समजते त्याच भाषेतली आपण घ्यायची आहे. मी मराठीतून घेतली आहे कारण मला मराठीतून पूर्ण समजते. पिरियड्स चालू असताना पण आपण ती वाचू शकतो, असं काही नाही आहे की तिला हात लावायचं नाही वगैरे. आणि ठेवताना देवघरातच ठेवावी असं काही नाही, कुठे म्हणजे देवघरात नाही ठेवली तरी चालेल. तिला प्रवासात आपण घेऊन जाऊ शकतो का? तर घेऊन जाऊ शकतो. प्रवासात आपण तिला कुठेही फिरवू शकतो, प्रवासात वाचू पण शकतो. फक्त ज्या बॅगेत आपण भगवदगीता ठेवली आहे त्याच्यातच जुने शूज ठेवलेत किंवा जुने वापरलेले कपडे ठेवलेत असं व्हायला नको. ती एका चांगल्या बॅगेतच भरून घ्यायची. आणि नॉनव्हेज खायचं नाही जोपर्यंत आपली भगवदगीता वाचून होत नाही तोपर्यंत नॉनव्हेज कडक पाळायचं आहे. आणि त्याचं इंट्रोडक्शन पहिल्यांदा दिलेलं आहे गीतेच्या पुस्तकात, तर गीतेच्या ग्रंथात, तर ते इंट्रोडक्शन पण वाचायचे. डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून वाचायला सुरुवात करायची नाही.
कारण त्या इंट्रोडक्शनमध्ये पण खूप माहिती आहे आणि त्याच्यातून आपल्याला पूर्ण भगवद्गीतेचा सार वाचायला मिळतो. तर हे आहेत काही नियम भगवदगीता वाचतानाचे. तर भगवदगीता म्हणजे श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा एक संवाद आहे. श्रीकृष्णाने भगवदगीता सांगितलेली आहे. तर प्रत्येकाने वाचा, खूप छान आहे. आणि नुसतीच वाचायची नाही आहे, एकाच दिवशी खूप वाचली आहे फक्त वाचतच राहिले असं नाही. तर प्रत्येक श्लोक वाचायचा आहे, त्याचा अर्थ वाचायचा आहे, त्याचं तात्पर्य वाचायचं आहे. जेव्हा ते एका श्लोकाचा अर्थ समजेल आपल्याला पूर्ण, तेव्हाच दुसरा वाचायला घ्यायचा आहे. अर्थ समजून घेऊन वाचायची आहे आणि सगळं वाचून ते आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे. कारण भगवद्गीतेतले खूप असे नियम्स असतील, काही गोष्टी असतील, त्या फॉलो करून बऱ्याच माणसांची लाईफ बनलेली आहे. तर ते आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे. नुसतीच वाचायची नाही आहे, त्याचा अर्थ पण समजून घ्यायचा आहे सगळा. तर प्रत्येकाने नक्की वाचा, अशीच आहे ती. आणि त्याचं पावित्र्य पण जपा, हे नियम आपले फॉलो करून. तर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.